टाटा मोटर्सच्या शेअरमध्ये गेल्या तीन चार महिन्यांपासून सातत्यानं घसरण होताना दिसतेय. सततच्या घसरणीमुळे इन्व्हेस्टर्स आता घाबरले आहेत आणि आता पुढे काय होणार याची भीती त्यांना वाटते. गेल्या तीन चार वर्षामध्ये टाटा मोटर्सच्या शेअरने गुंतवणूकदारांना भरपूर पैसा कमावून दिलेला आहे. जुलैमध्ये साधारण अकराशे एकोणऐंशी रुपयांचा ऑल टाइम हाय गाठलेले टाटा मोटर्सचे शेअर सध्या सातशे ऐंशी सातशे नव्वद रुपयांच्या आसपास ट्रेड होत आहेत. टाटा मोटर्सच्या शेअरमध्ये दीर्घकाळापासून सुरू असलेली घसरण कंपनीच्या निकालानंतर आणखी वाढली. टाटा मोटर्सच्या प्रॉफिटमध्ये घसरण जरी झालेली असली तरी इन्व्हेस्टर्सने कंपनीच्या आउटलुकबद्दल उत्साह दाखवलेला आहे. आता टाटा मोटर्सचे शेअर या लेवलवरनं लॉंग टर्मसाठी विकत घ्यावेत का, हा प्रश्न आता सगळ्यांना पडलेला आहे. ब्रोकरेज हाऊसेस आणि तज्ज्ञांचं यावर काय मत आहे? शेअरच्या घसरणी पाठीमागे नक्की कारण काय आहे? भविष्यामध्ये या कंपनीचे शेअर्स वर जातील की नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर असे महत्त्वपूर्ण स्टॉक अनालिसिसचे व्हिडिओ जर तुम्हाला मिस करायचे नसतील तर Paisapaniला आत्ता लगेच सबस्क्राईब करा. भारतातील आघाडीची कार आणि ट्रक उत्पादक कंपनी म्हणजे Tata Motors. त्यांनी आपले निकाल नुकतेच जाहीर केले. निकाल फारसे चांगले नव्हते आणि शेअर मार्केटमधील तज्ज्ञांची जी अपेक्षा होती त्यापेक्षा देखील ते वाईट होते. खरं तर जॅगवार लँड रोवर आणि त्याचं युनिट जे आहे आणि त्याच्या कमर्शियल व्हेकल सेगमेंटमधल्या वाईट कामगिरीमुळे कंपनीचा नेट प्रॉफिट वार्षिक अकरा टक्क्यांनी घसरून तीन हजार तीनशे त्रेचाळीस कोटी रुपयांवर आलेला आहे. भविष्यामध्ये देशांतर्गत मागणीबाबत काहीशी सावध प्रतिक्रिया टाटा मोटर्सने दिलेली आहे. कंपनीने एक प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे ज्यामध्ये सणासुदीच्या हंगामामुळे आणि बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरमधल्या इन्व्हेस्टमेंटमुळे विक्रीला चालना मिळण्याची अपेक्षा आहे असं त्यांनी म्हटले. सप्लाय चेनमध्ये असणारे चॅलेंजेस कमी झाल्यामुळे जे एल आरच्या विक्रीमध्ये झपाट्यानं सुधारणा होण्याची सुद्धा अपेक्षा आहे असं सुद्धा कंपनीने म्हटलंय. कंपनीच्या प्रॉफिटमधली ही घसरण कंपनीच्या जे एल आर आणि कमर्शियल व्हेकल सेगमेंटच्या विक्रीत घट झाल्यामुळे आहे हे असं दिसून येते. कंपनीचे निकाल बाजाराच्या अपेक्षेपेक्षा कमी आहे. विश्लेषकांनी अंदाज केला होता की टाटा मोटर्सचा रेव्हेन्यू एक पॉईंट शून्य पाच लाख कोटी रुपये असेल आणि नेट प्रॉफिट बत्तीस टक्क्यांनी वाढून चार हजार नऊशे अडुसष्ट कोटी रुपये होईल, परंतु वास्तविक आकडेवारी या अपेक्षेपेक्षा खूपच कमी आली. कंपनीचा एबिटडा देखील दोनशे तीस बेसिस पॉईंटने घसरून अकरा पॉईंट चार टक्क्यांवर आला. जॅगवार लँड रोवरचा महसूल पाच पॉईंट सहा टक्क्यांनी घसरून सहा पॉईंट पाच अब्ज पाऊंड झालेला आहे. ॲल्युमिनियमच्या पुरवठ्यामध्ये काही अडचणी आल्यामुळे आणि सहा हजार एकोणतीस वाहने ॲडिशनल क्वालिटी कंट्रोलच्या चेक्समुळे होल्ड केल्यानं कंपनीच्या प्रॉफिटवर काहीसा परिणाम झाला. देशांतर्गत कमर्शियल व्हेकल्सचा रेव्हेन्यू तेरा पॉईंट नऊ टक्क्यांनी घसरून सतरा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांवर आलेला आहे. एकूणातच कमी झालेल्या इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट, कमी झालेली मायनिंग ॲक्टिव्हिटी यामुळे कमर्शियल सेगमेंटच्या विक्रीवर परिणाम झालेला आपल्याला दिसतोय. कंपनीचा पॅसेंजर व्हेकल्सचा रेव्हेन्यू सुद्धा तीन पॉईंट नऊ टक्क्यांनी घसरून अकरा हजार सातशे कोटी रुपयांवर आलेला आहे. क्यू टूचा निकाल लागण्यापूर्वी शेअरचा भाव आठशे पाच रुपयांवर होता. निकाल जाहीर झाल्यानंतर तो सातशे ऐंशी रुपयांपेक्षा खाली आलेला आहे. शेअरच्या किमतीमध्ये ही घसरण बाजारातील निगेटिव्ह सेंटिमेंटचे संकेत आहे. शेअरने जर सातशे सदुसष्टचा सपोर्ट ब्रेक केला तर पुढील सपोर्ट लेवल सातशे सत्तेचाळीसच्या आसपास असू शकते. सध्या मार्केटमध्ये फिफ्टी डे मुव्हिंग ॲव्हरेज आणि two hundred day moving average महत्वाचे आहे. सध्या टाटा मोटर्सचा स्टॉक टू हंड्रेड ई एम एच्या खाली आहे. जोवर स्टॉक तिथून वर येत नाही तोवर ट्रेंड चेंज होतोय असं आपल्याला म्हणता येणार नाही. आर एस आय हा एक महत्त्वाचा टेक्निकल इंडिकेटर असतो जो शेअरच्या ओव्हरबॉट किंवा ओव्हरसोल्ड याबाबत आपल्याला साधारणपणे एक इंडिकेशन देत असतो. सध्या कंपनीचा आर एस आय बत्तीस तेहतीसच्या आसपास आहे. याचा अर्थ शेअर ओव्हरसोल्ड झोनमध्ये आहे. काही काळानंतर शेअर रिबाउंड होण्याची शक्यता आहे. निकालानुसार टाटा मोटर्सला जागतिक मार्केटमध्ये डिमांड कमी होणं, खर्चामध्ये झालेली वाढ आणि काही विभागांमध्ये कमी प्रॉफिट झाल्यामुळं हे सगळे परिणाम भोगायला लागत आहे. यामुळं शेअर मार्केटमधील मोठे इन्व्हेस्टर म्हणजे एफ आय आय आणि रिटेल इन्व्हेस्टर्सनी या शेअरची विक्री केली आणि साहजिकच शेअरची किंमत कमी झाली. टाटा मोटर्सच्या निकालानंतर brokerage firm C L S एने टाटा मोटर्सचे शेअर अपग्रेड केलेले आहेत. इतर ब्रोकरेज हाऊसेसनी त्यांचे टार्गेट प्राइस तसेच अर्निंग पर शेअरचा त्यांचा जो अंदाज असतो तो सुद्धा कमी केलेला आहे. सी एल एस एने टाटा मोटर्सच्या शेअरवर टार्गेट प्राइस नऊशे अडुसष्ट रुपये सेट केलेली आहे. काही ब्रोकरेज हाऊसेसने टाटा मोटर्सच्या शेअरची टार्गेट प्राइस जी आहे ती कमी सुद्धा केलेली आहे. नोमुराने टाटा मोटर्सवर आपले बाय रेटिंग कायम ठेवलेलं आहे. मात्र शेअर्सची टार्गेट प्राइस अगोदर तेराशे तीन रुपये होती, ती कमी करून आता नऊशे पर्यंत कमी केलेली आहे. या ब्रोकरेज फर्मला कंपनीचा भारताचा कमर्शियल व्हेकल सुधारण्याची अपेक्षा आहे. त्यांनी असंही म्हटलेलं आहे की जे एल आरची कामगिरी मार्केटमधील इतर कंपन्यांपेक्षा चांगली दिसते. जेफरीजने सुद्धा स्टॉकवर बाय रेटिंग कायम ठेवलेलं आहे, परंतु नोमुराप्रमाणे जेफरीज देखील टार्गेट प्राइस तेराशे तीस रुपयांवरनं त्यांनी हजार रुपयांपर्यंत कमी केलेली आहे. जेफरीजने दोन हजार पंचवीस ते सत्तावीस या आर्थिक वर्षासाठी टाटा मोटर्सच्या ई पी एसमध्ये दोन ते नऊ टक्के कपात केलेली आहे. टाटा Motors शेअर्सचा सध्या टेक्निकल ट्रेंड कमजोर दिसतोय, परंतु फंडामेंटल्स मजबूत असल्याने लॉंग टर्म इन्व्हेस्टरसाठी हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. शॉर्ट टर्म इन्व्हेस्टरनी सपोर्ट आणि रेझिस्टन्स लेवलचे निरीक्षण करणं आणि टेक्निकल ट्रेंडनुसार निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. हा अर्थातच Tata Motors या शेअरबद्दल, या कंपनीबद्दल आमचा अभ्यास आहे, आमचं विश्लेषण आहे. तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर अर्थातच तुम्ही या व्हिडिओचा आधार म्हणून वापर करा, मात्र गुंतवणूक करताना निर्णय सर्वस्वी तुमचा असेल. तुम्हाला या स्टॉकबद्दल काय वाटतंय कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. ही माहिती जर तुम्हाला कामाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आणखी कोणत्या स्टॉकचं analysis तुम्हाला हवं असेल तर ते सुद्धा आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सध्यासाठी आपण इथे थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.